मी Anita Torgalkar, ठाण्यात पण असते आणि कोल्हापूरला, आता सध्या कोल्हापूरला आहे. आणि मी या शतायुषी फॅमिलीला जॉईन होऊन बरोबर 3 वर्ष होऊन चौथं चालू आहे, म्हणजे जवळजवळ 3.75 वर्षी 3 महिने हे झालेलेच आहेत आता. तर मी शतायुषी ग्रुपला कशी जॉईन झाले, आता जी शेटे सरांची व्याख्यानमाला चालू होती तशी 2022ला 8 मार्च महिला दिनानिमित्त व्याख्यानमाला मॅडमांची मी ऐकली. आणि रोज एक विषय असतात त्यामध्ये, स्थूलता निवारण, मधुमेह, ओबेसिटी, सगळ्यात म्हणजे वेगवेगळे विषय. मी ते सगळे विषयची व्याख्यानमाला ऐकली. आणि ऐकण्याचं कारण म्हणजे कसं, मी योगा करायची, पण जो योगा करायची त्याच योगा ग्रुपवर मला ही लिंक आलेली होती व्याख्यानमालेची. आणखीन एकच आली. मग मी त्या मॅडमना विचारलं, म्हटलं ही कुठली, तर आपला काय त्याच्याशी संबंध नाही असं त्यांनी सांगितलं. ठीक आहे म्हटलं, पण आणखीन एक 4-5 ग्रुपवरून मला हीच लिंक आली. अरे 5-6 ग्रुपवरून आपल्याला ही लिंक आलेली आहे, तर ह्यात नक्कीच काहीतरी तथ्य असणार, आपण व्याख्यानमाला तरी ऐकू. म्हणून मी ती व्याख्यानमाला 8 मार्च ते 14 मार्च 22 ऐकली. आणि मी नियमित योग, तो पण योगा करायची, हा पण 2-2 तास मी योगा करायची. नंतर मग मी तिकडे हे केलं. तर योगा करायच्या आधी मला हे खाली कॉन्टॅक्ट नंबर दिलेले होते, तिथे 2 नंबर, मी 1 नंबरला मेसेज टाकला, तो सुमेध सरांचा नंबर होता आणि सुमेध सरनीच मला कॉन्टॅक्ट फोन नंबर फोन केला लगेच. मी म्हटलं सर मी ठाण्यात आहे, पण मी कशी जॉईन करणार योगा? नाही, आमच्या ऑनलाईन वर्ग आहेत वगैरे सगळी त्यांनी लिंक वगैरे पाठवली आणि मी योगा जॉईन केला. योगातून मी 6 महिने सातत्य ठेवूनच योगा केला. बाकी मी फील्ड सेशन किंवा इकडे जॉईन नव्हतेच, म्हणजे माहिती पण नव्हती. योगा अगदी नियमित केल्यानंतर इंचेस लॉस झाले माझे. मला खाली बसता उठता यायचं नाही, धाप लागायची, दम लागायचा. हे किरकोळ म्हणजे असे थोडासा मला फरक योगामुळे जाणवला. आणि नंतर मग एक दिवस मॅडम म्हणाले की बोधकथा कुणाला ऐकायची आहे, ऐकायला आवडते, तर मी आपली म्हटलं आपल्याला कथा वगैरे आवडतात, आपण तिकडे जॉईन करू. मी आपलं फ्युएल सेशन हे जॉईन केलं आणि तिथे त्या दिवशी डेरे सरांची बोधकथा होती. नंतर एक्सपिरियन्स म्हणाल तर आपल्या जयसिंगपूरच्या शशिकलाताई यांचा होता, त्यांचा मणक्याचा प्रॉब्लेमचा त्यांनी तो मी ऐकला एक्सपिरियन्स. आणि मला पण स्लीप डिस्कचा फार मोठा 25 वर्षापूर्वी खूप मोठा प्रॉब्लेम होता, म्हणजे मी त्यातून जगते की नाही अशी परिस्थिती माझी होती. त्यावेळी मी बेडवर होते 6 महिने आणि माझं ऑपरेशन केल्याशिवाय पर्यायच नव्हता. मी सरळ उभी चढ, त्याच्यानंतर मी योगा करायला घाबरत होते, मला सांगायचं असे होतं, पण ठराविकच योगा तरी केला तरी मला ते दुखतंय. डोक्यात एक असा माइंडसेट झालेला होता, त्यातून आपण योगा केला की आपल्याला परत मणक्याचा प्रॉब्लेम स्लीप डिस्कचा होणारच. त्यामुळे मी योगाकडे फार दुर्लक्ष. पण आता इथं अगदी सातत्यातून मी योगा केल्यानंतर मला असं आता काही प्रॉब्लेम मणक्याचा नाही आहे. पण बाकीचा जो आहार विहार त्याच्यावरची माहिती मला इथं सुमेध सरनी वेळोवेळी दिली. मग नंतर मॅडम म्हणाल्या वजन कमी माझं पण होतं, 60-70 वजन माझं कायम असायचंच. मी इथं जॉईन झाले तरी 67-68 किलो वजन होतं. आणि मग काय हा सकस संतुलित आहार, याच्याबद्दल मी मॅडमना फोन करून त्याच्याबरोबर माहिती घेतली, मॅडमनी मला सगळी माहिती सांगितली, घेऊन बघा. पण मला त्यावेळी ते खूप महाग पण वाटलं होतं. पण म्हटलं काय आपल्या दवाखान्यात मी दर 3 महिन्याला 6 महिन्याला ऍडमिट असायची, पण तिकडे दवाखान्याचं बिल हे बघता म्हटलं थोडे पैसे आपण इकडे घालून आपण आपल्या आरोग्यावर काम करावं. म्हणून मी इकडे त्या सकस संतुलित आहाराबद्दल माहिती अनिल सरनी, मॅडमनी, सुमेध सरनी सगळी माहिती मला दिली प्रॉपर आणि मी ते घ्यायला सुरू केलं. आणि 3 महिन्यातच माझा 10 किलो वेट लॉस झाला. शुगर, बीपी, शुगरच्या माझ्या 4 गोळ्या होत्या, त्यातल्या 2 गोळ्या कमी झाल्या होत्या. झोपेची माझी 17 ते 18 वर्षाची तक्रार होती, मला गोळी झोपेची चालूच होती. ती गोळी घेतल्यानंतर पण मला पुढे 2 तासांनी झोप लागायची. पण मी तो प्रयत्न पण केला, गोळी आपण ही मनानं बंद करू झोपेवर, पण नाही. झोपेवर जे आपण माइंडसेट करतो, सातत्य म्हणतात, ह्या ग्रुपमध्ये आपल्याला पद्मजा मॅडम हे जे टॉपिक ऐकतो, तसं मी ते प्रॉपर इथं आल्यानंतरच मला ते मार्गदर्शन मिळालेलं आहे. आणि मी त्या झोपेवर म्हणजे आता लवकर उठायचं हे तर मला माहीतच नव्हतं, फक्त योगा करते म्हणून तेवढंच करायचं, 1 तास परत आपलं रुटीन सुरू, खाणं पिणं, कसं खायचं, किती पाणी प्यायचं, कसा आहार घ्यायचा, ह्याच्यावर काहीच आपल्या मला कल्पना नव्हती. ती सगळी मला इथं माहिती मिळाली. आणि मग सुरेश सरनी मला सांगितलं तुम्ही मॅरेथॉनमध्ये पण पार्टिसिपेट करा. मॅरेथॉनमध्ये घेतल्यानंतर मला 3 महिन्यात जो रिझल्ट आला एकदम, आणि वजन कमी झालं तर मला इतकं छान फिलिंग वाटायला लागलं. ड्रेस सगळे बदलले, मी सगळे ड्रेस पूर्वीचे टाकून दिले, नवीन नवीनच खरेदी केले. त्यामुळे ते फिटिंग करून पण मला नीट बसत नव्हते ड्रेस इतके. आणखीन मुख्य म्हणजे मला जिना पण चढायची सवय म्हणजे मला धापच लागायची, पण ह्या शतायुषी फॅमिलीला जॉईन, सकस संतुलित आहार घेऊन नियमित सातत्य, योगा, वर्कआउट, मला जिथं जे वाटतंय तो वर्ग मी जॉईन करते. इतकी एक ऍक्टिव्ह म्हणजे माझा मला थोडासा अभिमान पण वाटतोय. दुसरे म्हणत असतातच, पण मला माझा मला पण वाटतो. आणि मी जिना पण न चढणारी ह्या शतायुषी फॅमिलीला जॉईन झाल्यावर पहिली दुबई ट्रिप केली, दुसरी गिरनार, दुसरी मी श्रवणबेळगोळा प्रसाद सरांच्या बरोबर आपल्या सगळ्या शतायुषी बरोबर 500 पायऱ्या पूर्ण चढून वर गेले. आता जस्ट मे महिन्यात मी 8 मेला गिरनार पूर्ण चढून उतरून आलेली आहे आणि एकदम हॅपी हेल्दी आयुष्य हे करते, लोकांना सांगायचा पण प्रयत्न करते. आणि मी या शतायुषी फॅमिलीमध्ये, आणि ह्यात मला मोठं सगळे आपल्या शतायुषीचे आहेतच सगळे, मॅडमनी ह्या शतायुषी ग्रुप स्थापन केल्यामुळे आपण सगळे इथं मॅडमांची, माझं गाव कागल, कागलहून हुपरी अगदी ठेच लागल्यावर मी कागलला हुपरीला जाऊ शकते असं, पण आम्हाला हे माहीतच नव्हतं मॅडम इतक्या जवळ आपल्या आहेत. आणि त्या त्या इतक्या जवळ आले, मी त्यांच्याकडे 1-2 दिवस राहून माहेर पण केल्यासारखं मला त्यांनी इतकं छान ट्रीट केलेलं होतं. खूप छान, म्हणजे शतायुषीमध्ये सगळे आपल्याला भेटले की आपलेच वाटतात आणि आपलेच आहेत. आणि अशीच ही शतायुषी. आणि त्यात मला सुमेध सरांनी खूप छान सुरुवातीला मार्गदर्शन केलेले आहे, आता पण करतात आहेत. आणि सगळ्यात सुमेध सरांचे मी खूप आभारी आहे. या ग्रुपला एक हॅपी हेल्दी आयुष्य जगते आणि जगणार आहे पूर्ण.
Yes.
येस, एकदम एनर्जेटिक असतात. किती लोकांना बघायचंय त्यांना या 12 तारखेला कोल्हापूरला? कुणाला बघायचंय? ओ, वय किती सांगितलं नाही Anita ताई?
हो, माझं आता 65 चालू आहे आणि डिसेंबरमध्ये आता मला 66 लागतंय. शतायुषी मध्ये चौथा वाढदिवस माझा होणार आहे, त्याचा आनंद वाटतो.
येस, हा म्हणजे बघा 65, 66, 80.
<chuckles>
कालचा एक्सपिरियन्स 82 वर्षाचा आपण ऐकला. 82व्या वयामध्ये सुद्धा 15 kg weight loss, कसलं भारी फिलिंग असणार आहे. एकदम हॅपी. काल आम्ही छानपैकी त्यांचा बर्थडे सेलिब्रेट करून आलो. म्हणजे खरंच आहे, कारण का माहितीये का, एवढं आपण स्वतःवर आपण करायला लागलो ना तरच होतं. आपण नाही केलो, तसंच बसलो तर कालच्या पेक्षा आज जराशी बदतर स्थिती होते, खूप चांगली होत नाही. कारण शरीर
मॅडम, मला आणखीन एक सांगायचं म्हणजे इथे जे जे एक्सपिरियन्स सांगतात त्यात ज्यांचे ज्यांचे प्रॉब्लेम, अरे आपल्याकडे हे पण होतं, मला त्यावेळी आठवतं सांगताना. आता माझा एक्सपिरियन्स सांगताना काही काही गोष्टी आठवत पण नाहीत. मला मोठा प्रॉब्लेम lungs मध्ये पाणी साठायचा होता. पाणी साठलं की त्याचा हार्टवर प्रेशर यायचं आणि हार्टवर प्रेशर आलं म्हणून डॉक्टर मला हार्ट पेशंट म्हणूनच ट्रीट करत होते आणि दोनदा माझी एन्जिओग्राफी केली, पण रिपोर्ट सगळे नॉर्मल होते. पण त्याच्यामुळं आणि हे एनर्जी ड्रिंक घेतल्यामुळे माझा तो फुफ्फुस lungs मधला पाण्याचा प्रॉब्लेम अगदी सॉल्व्ह झाला. तर 3 वेळा आहे तर मी 4 वेळा घेते एनर्जी ड्रिंक आणि खूप छान वाटतंय त्याच्यात.
गोळी खायला लागते?
नाही नाही, अगदी म्हणजे मी प्रवासात वगैरे कुठं त्रास होतोय असं वाटला, माझा मला अंदाज आला तर डॉक्टरनी सांगितलंय म्हणजे तसं मला तुमचा तुम्ही अंदाज घेऊन घ्या, म्हणजे असं थोडंसं छातीगत हे वाटलं काहीतरी फिलिंग वेगळं तर घ्या ते तुम्ही गोळी. पण नाही घेतली तरी आता मी काल इचलकरंजीला यायला आले ते दिवसभर नाही घेतली गोळी, त्यामुळे एकदम छान.
येस, चलो जोरदार क्लॅप करू.